शिक्षण बचाव समितीने महाराष्ट्र राज्य सरकार विरोधात कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाने सरकारला खडे बोल सुनावले आणि समितीच्या लढ्याला यश आले. जागृत महाराष्ट्राने अनुदानित शिक्षा बचाव समितीच्या पदाधिकारीकडून घेतलेला विशेष रिपोर्ट. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
सरकारचं जे धोरण आहे शैक्षणिक बाबतीत ते काय आहे, या संदर्भात काय सांगा?
सर्वप्रथम हा जो शिक्षणाचा अधिकार आहे हा घटनेने दिलेला अधिकार आहे आणि तो हिरावून घेण्याचं काम आता महाराष्ट्र शासन करत आहे दुर्दैवाने, ही फार गंभीर बाब आहे. आता त्याच्यासाठीच आम्हाला माननीय मुंबई उच्च न्यायालयाकडे धाव घ्यावी लागली आणि आमच्या सुदैवाने आज जे आताच जे फार महत्त्वाचं जजमेंट आलेलं आहे ते आहे डिव्हिजन बेंचचं, म्हणजे खंडपीठाचं आहे. ते सहजासहजी उलटं करता येणार नाही आणि त्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे, कायदा काय म्हणतो ते सांगून दिलेलं आहे की अमक्या परिघात खाजगी शाळा असता कामा नये किंवा असं काही असता कामा नये, अशी कोणतीही तरतूद तिथे नाही आहे. 12(1) क हे जे कलम आहे जे RTE सक्तीचं मोफत शिक्षण देण्यात बंधनकारक करतं, ते त्याच्यावरती अवलंबून नाही आहे की अमक्या ठिकाणी ही शाळा आहे ती शाळा आहे, तसं नाही. या ज्या शाळा बिगर मागासवर्गीय ज्यांना मायनॉरिटी स्टेटस मिळालेला आहे अशा शाळा वगळून ज्या शाळा आहेत मग त्या अनुदानित असोत नसोत कशाही असोत, खास करून विना अनुदानित शाळांना हे लागू आहे, हे ठामपणे सांगण्यात आलेलं आहे.
एका बाजूला सरकारकडे RTE साठी देण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी पैसे नाहीये आणि दुसरीकडे पाहताय की वेगवेगळ्या योजना आणल्या जातात, याकडे तुम्ही कसं पाहताय?
त्या काय योजना आहेत हे आम्ही तपासलेलं नाही आहे आणि आम्हाला आमच्याकडे कोणी आलेलं नाही आहे त्याच्या बाबतीत मदत मागायला, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती अभ्यास केलेला नाही. पण जी सर्वात मोठी योजना 12(1) क सक्तीचं मोफत शिक्षण मिळण्याची योजना जी आहे ती पायदळी का तुळवताय तुम्ही? त्याला तुम्ही बाजूला टाकून त्यांना त्याच्यापासून वंचित का करताय, हा आमचा प्रश्न आहे. बाकी तुम्हाला हवं तेवढं तुम्ही योजना करू शकता आणि काही त्याच्यावरती कोणी हरकत घेणार नाही.
RTE मध्ये पाहायला गेलं तर मोफत शिक्षणच नाही तर मोफत साहित्य सुद्धा देण्याचं प्रयोजन आहे. तर सध्या स्थिती काय आहे, ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये जाऊन पाहत असाल, विद्यार्थ्यांकडनं तुम्हाला प्रतिक्रिया येत असेल, त्या संदर्भात काय सांगता?
आमचा अनुभव असा आहे की खास करून जेव्हा एखाद्या खाजगी शाळेत जिथे एरवी प्रवेश घेणं आपल्या मध्यमवर्गीयांना शक्य होणार नाही, खास करून जे 12 1 मध्ये बसण्यासारखे मिळकतीचा जो निर्णय आहे घेऊन किंवा दुर्बळ घटक, वंचित घटकातली बालकं, त्यांना जेव्हा प्रवेश मिळतो तेव्हा त्यांना वाटतं की आता आम्ही स्वर्गात जाऊन पोहोचलो, पण तसं नसतं. याच्यावरती स्वतःवरती नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे, कारण या बालकांचं जेव्हा 12वी 10वीपर्यंत शिक्षण, आता आठवीपर्यंत शिक्षण संपलं की मग ते पूर्णपणे त्यांना सर्व जे इतर बालकं देतात ती फी मोजावी लागणार आहे. त्यामुळे त्यांनी काळजीपूर्वक याचा विचार करून, वापर करून आपल्या मुलांना सातत्याने पुढे शिक्षण मिळत राहील अशी तरतूद, कारण हा हक्क आम्ही वारंवार पालकांना सांगतो, हा पालकांचा हक्क नाही आहे, हा बालकांचा हक्क आहे. त्यांना तो त्याचा फायदा मिळणं म्हणजे कसं होईल, जर तुम्ही बचत केली, तुम्हाला जे एरवी करायला लागलं असतं, तुम्हाला एरवी जो खर्च करायला लागला असता तो तुम्हाला वाचतोय, तो वाचतोय कारण तो तुम्हाला पुढे त्याच बालकांसाठी वापरावा लागणार आहे. तेव्हा तो निधी तुम्ही जमा करा, वाढवा आणि मग तो त्या योग्य प्रकारे वाढ.
एका साईडला शासनाचं धोरण असलं पाहिजे की मोफत शिक्षण विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. त्यामध्ये हा फक्त 2024 मध्ये असं घडलं नाही तर दरवर्षी RTE चे विद्यार्थी 2 महिन्यानंतर शाळेमध्ये जातात. कशा पद्धतीचं शिक्षणाचं त्यांच्यावरती बर्डन पडतं आणि कशा पद्धतीचं मुलांचं जे नुकसान आहे, शैक्षणिक नुकसान कशा पद्धतीचं होतंय, तुम्हाला आलेला अनुभव काय सांगाल?
हो, त्यांना फार त्यांची कुचंबना होते, कारण एक तर प्रवेश उशिराने होतात, म्हणजे आधीच पाठ घ्यायला सुरुवात झालेली असते आणि शिक्षण पुढे गेलेलं असतं इतर बालकांचं, आणि त्याच्यात त्यांना आधीच न्यूनगंड निर्माण होतो आणि त्यामुळे जी त्यांची गळचेपी होते आणि ताण येतो बालकांवरती, या कोवळ्या वयात ताण आणणं हे फार चुकीचं आहे. किंबहुना आमचं तर म्हणणं आहे सर्वांना शिक्षण मोफत केलं पाहिजे आणि सर्व मग तो जास्त उत्पन्न च्या कुटुंबाचा असो वा कमी उत्पन्नाच्या कुटुंबाचा, सर्वांनी एकत्र बसलं पाहिजे आणि एकत्रित शिक्षण हे सर्वांना मिळालं पाहिजे, असं होऊ शकतं. जेव्हा सोव्हिएत युनियनमध्ये समाजवाद होता, सोव्हिएत युनियन जेव्हा अस्तित्वात होतं तेव्हा पूर्ण शिक्षण मोफत होतं. शाळेतच नव्हे, कॉलेजपर्यंत, विद्यापीठापर्यंत शिक्षण मोफत होतं. ते आता नाही दुर्दैवाने, पण अजून काही प्रांत आहेत जिथे थोडा थोडा अवशेष आहे त्या विचारसरणीचा, तिथे हे घडतं, हे आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. अनुदानित शिक्षा बचाव समिती जी आहे गेली किती वर्ष झालं या संदर्भामध्ये आढावा घेत आहे आणि महत्वाचं तुम्ही पाहायला गेलं की 1-1.5 महिन्याचा जो तुमचा अनुभव आहे की या ठिकाणी मोठ्या संख्येने पालक येत असतात आणि तुम्हाला सतत ते कॉल करत होते की RTचं ऍडमिशन कधी होणार काय नाही, तर जे पालकांचे सर्वांचं
ते मार्च मध्ये इंटरनॅशनल शाळा उघडलेले आहे. आता 6 महिने उलटून गेला, आतापर्यंत आ मुलांना ऍडमिशन भेटला नाही. आत्ता त्यांच्या अलॉटमेंट पेपर घेतो, तर आणखीन 15 दिवस जाणारे या शाळामध्ये जायचे. 6 महिन्याच्या त्यांच्या शिक्षण उलटून गेला, त्यांच्या जबाबदार कोण आहे? शिंदे सरकारने 9 फेब्रुवारीला नवी GR घेऊन आम्ही या GR ला आम्ही त्यांना कोर्टामध्ये चॅलेंज केला. माननीय हायकोर्टच्या चीफ जस्टिस मुखोपाध्याय आणि जस्टिस उपाध्याय आणि जस्टिस बोर्डेकरने 11 जुलैला एक नवीन जिस तरह आम्हाला एक नवीन संधी दिलेली आहे.
उपाध्याय, जस्टिस उपाध्याय.
राजस्थानमध्ये काही घडला, केरलामध्ये काही घडला, कर्नाटकामध्ये काही घडला, त्यांना सगळं हे करून सकाळी 11 तारीखला सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उच्च न्यायालयाने त्यांना सोडलेलं नाही. त्यांनी सांगितले, मोठ्या मोठ्या शाळेने सांगितले आम्हाला कमाईची वेळ गेला. त्याला कोर्टने सांगितले तुम्हाला कायची नाही, ये त्यांच्या लोकांना हे सार्वत्रिक आणि मोफत शिक्षणाचा अधिकार आहे, 12(1)(c) चा अधिकार आहे, हे तुम्हाला द्यायला पाहिजे. हे कॉमर्शियल नाही आहे, हे तुम्हाला जो चॅरिटेबल आहे, शिक्षण म्हणजे चॅरिटेबल आहे, हे कॉमर्शियल नाही, हे धंदा नाही. तुमच्या धंद्यासाठी काय होतो त्या सरकारच्या नियोजन शिंदे सरकार म्हणतो जो गोरगरिबांना शाळेमध्ये दुर्बल आणि वंचित लोकांना आम्ही शिक्षा देतो, अगोदर ते सांगितलं होतं, हे म्युन्सिपाल्टी शाळामध्ये जाओ, 1 किलोमीटरच्या आसपास म्युन्सिपाल्टी शाळामध्ये आला, यात आम्ही चॅलेंज केला. त्यानंतर प्रायव्हेट शाळा आया. प्रायव्हेट शाळा आल्यानंतर हे सांगतो आम्ही सगळं त्यांचं भरलेलं आहे, आता आमच्याकडे जगा नाही आहे. आम्ही त्यांना पण चॅलेंज केला, हे कुठला तारीखला भरला, त्यांच्या कुठल्या तारीखमध्ये ते बँकमध्ये पैसा टाकला, त्यांच्या सगळा डॉक्युमेंट सादर करा. त्यांना 18 तारीख पासून 28 तारीख पर्यंत जूनला ते तारीख दिला सरकारने, कोर्टने तारीख दिला. ते काही पुरावा कोर्टामध्ये सादर केला नाही. कोर्ट पण समजला हे खोटं बोलते, हे सच्चाई बोलत नाहीये. 40 जज एकत्र येऊन आमच्याकडे चॅलेंज केला. आमचा जो वकील होते आपला कोण कोण होतो आपला माहिर देसाई होतो, त्यांच्या बरोबर आपला जो कॉम्रेड लक्ष्मी होतो, त्यांच्या बरोबर आपला
ठीक आहे, मला नाव पाठवा, त्यानुसार आपण पुढे बोलू.
त्यांचा सगळा लोक चॅलेंज केला. 5 साल वारंवार चॅलेंज केला. एक चांगला डिबेट होतो. त्या सरकार पण सरकार आता पण सांगतो आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाणार आहे. त्यांच्या पण आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये येणारा दिवस आहे, त्यांना जाऊ शकत नाहीये. त्यांच्याकडे आम्ही 30,000 रुपये पण हे भरलेले आहे. त्यांचे काय म्हणतो कॅरियर पार्टी
कॅवियर.
पण आम्ही बनवलेले आहे. त्यानंतर त्यांना सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकत नाही. जो प्रायव्हेट शाळा लोकांकडे आता कोविड झाला, सगळा झाला, लोकांकडे पैसा नाही आहे. ऐसा परिस्थितीमध्ये हे सरकार असा 420 करतो, हे बरोबर नाही आहे. अनुदानित शिक्षा बचाव समिती का एवढं सांगायचे, जो घेतलेल्या मुलांना, दुर्बल आणि वंचित लोकांना पाठ्यपुस्तक, लेखन साहित्य, गणवेश सुद्धा द्यायचे, हे शाळा बंधनकारक आहे. जो पर्यंत देत नाहीये आणखीन आम्ही पुढे आमचा लढा चालू राहणार आहे.
आमच्या वतीने ॲडव्होकेट श्रीमती गायत्री सिंग आणि श्रेया मोहपात्रा यांनी उच्च न्यायालयात काम पाहिलं आणि ही ऑर्डर मिळालेली आहे.
नक्कीच सरकारचं काम आहे की ते म्हणजे जे शिक्षणाचा दर्जा असेल, आरोग्याचा दर्जा असेल ते वाढवला पाहिजे, नाहीतर ज्या पद्धतीनं शासन काम करतोय ते कुठेतरी चुकीचं आहे आणि महाराष्ट्रालाच नाही पूर्ण देशाला मागे घेऊन जाण्याचं हे कार्य पाहायला मिळतोय. तर यासाठी नागरिकांनी सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे आणि त्यांचे जे अधिकार आहेत ते अधिकार मिळवण्यासाठी सरकारसोबत लढा दिला पाहिजे आणि आपले अधिकार आपण मिळवले पाहिजेत.
कायद्यानुसार लढा दिला पाहिजे, कायद्यानुसार आपले अधिकार घेतले पाहिजे, तरच आपल्या देशाची आणि आपली प्रगती होईल. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.